शंकरराव आणि कांचनताई एका छोट्याशा खेडेगावात राहत होते. त्यांचं एक सुखी कुटुंब होतं. मुलांना काबाड कष्ट करून त्यांनी शिकवलं आणि सगळी आपली जमापुंजी त्यांच्यावर खर्च केली. पण जसे ते म्हातारे झाले तेव्हा मुलांनी त्यांना सांभाळण्यासाठी नकार दिला. कांचन तिच्या पतीला म्हणजेच शंकरला घेऊन धावत धावत हॉस्पिटलच्या गेटजवळ आली. ती डॉक्टर, डॉक्टर म्हणून ओरडू लागली. तितक्यात तेथे उपस्थित असलेल्या वॉर्ड बॉयने तिची मदत केली. तो शंकररावांना स्ट्रेचरवर झोपवून हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. शंकररावांना आज झटका आला होता, त्यामुळे त्यांची तब्येत खूपच बिघडली होती. जसं वॉर्ड बॉय शंकररावांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेला तितक्यात डॉक्टरही तेथे उपस्थित झाले. शंकरराव यांच्यावर सर्व चाचण्या केल्या गेल्या. डॉक्टरांनी त्यांना काही औषधं दिली आणि थोडा वेळ थांबले, कारण शंकरराव यांची स्थिती खूपच बिघडली होती. त्यामुळे डॉक्टर ते नॉर्मल होण्याची वाट पाहत होते. शंकरराव यांची परिस्थिती सामान्य झाल्याशिवाय डॉक्टर त्यांच्यावर ऑपरेशनही करू शकत नव्हते. ते बाहेर येऊन कांचनताईंना म्हणाले, तुम्ही काउंटरवर जाऊन एक लाख रुपये जमा करा. तुमच्या पतीची स्थिती खूप बिघडली आहे, त्यामुळे आम्हाला लगेचच त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे. नाहीतरी काही अघटित घटना घडू शकते. डॉक्टरांनी एक लाख रुपये सांगितल्यानंतर कांचनजींना खूपच टेन्शन आलं. ती डॉक्टरांना म्हणाल्या, तुम्ही त्यांच्या ऑपरेशनची तयारी सुरू करा. मी पैसे जमा करून लवकरात लवकर काउंटरवर जमा करेन. मला थोडा वेळ द्या. त्यावर डॉक्टर म्हणाले, हो, आता तुमच्याकडे वेळच आहे, कारण आम्ही तुमच्या नवऱ्याला काही औषधं दिली आहेत. जोपर्यंत त्या औषधांचा प्रभाव त्यांच्यावर आहे तितकाच वेळ तुमच्याकडे पैसा जमा करण्यासाठी आहे. त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी करा आणि काउंटरवर पैसे जमा करा. अहो मॅडम, तुम्ही पैसे भरल्याशिवाय मी ऑपरेशन करू शकत नाही. तुम्हाला आधी पैसे भरावेच लागतील, त्यानंतरच ऑपरेशनची प्रक्रिया चालू केली जाईल. डॉक्टरांचं असं म्हणणं ऐकून कांचनजी खूपच चिंतित झाली, कारण त्यांच्याकडे आता काहीच रक्कम नव्हती. आता अचानक इतकी रक्कम कुठून जमा करायची याची त्यांना काळजी वाटू लागली. त्यांनी तिच्या दोन्ही मुलांना बऱ्याचदा फोन लावला, पण दोघांपैकी एकानेही तिचा फोन उचलला नाही. तरीही ती त्यांना वारंवार फोन करतच राहिली. समोरून काहीच उत्तर न मिळाल्याने त्या रिक्षा पकडून घरी आल्या. घरी जाताच त्यांनी त्यांचे कपाट उघडले. त्यात त्यांना काही पैसे मिळाले, जे तिने तिच्या साडीमध्ये गुंडाळून ठेवले होते. त्यानंतर ती तिच्या सोन्याच्या बांगड्या घेऊन सोनाराकडे गेली.
त्या बांगड्या त्यांनी गहाण ठेवल्या. त्यातून तिला पन्नास हजार रुपये मिळाले. ते पैसे घेऊन त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या आणि पैसे काउंटरवर जमा केले. नंतर धावत धावत ऑपरेशन थिएटरजवळ गेल्या. तिथे डॉक्टरांना त्यांची परिस्थिती सांगितली. त्या म्हणाल्या की माझ्याकडे जितके पैसे होते तितके पैसे मी खाली काउंटरवर जमा केले आहेत. तुम्ही काळजी करू नका. उरलेले पैसे मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करतो. कृपा करून तुम्ही ऑपरेशनला सुरुवात करा. पण डॉक्टर संपूर्ण पैसे भरल्याशिवाय ऑपरेशन करण्यास नकार दिला. त्यांनी डॉक्टरांच्या पाय पकडून हात जोडून त्यांना विनवण्या करू लागल्या. त्यांनी त्यांच्या नवऱ्याच्या जीवाची भीक मागितली. काही वेळानंतर डॉक्टरांना त्यांची दया आली आणि ते म्हणाले, तुम्ही इतके विनवण्या करत आहात म्हणून मी तुमच्या नवऱ्याचे ऑपरेशन करतो, पण तुम्ही लवकरात लवकर पैसे जमा करा. असं म्हणून डॉक्टर ऑपरेशन करण्यासाठी आतमध्ये निघून गेले. त्या पुन्हा त्यांच्या मुलांना फोन करू लागल्या, पण त्यांची मुलं फोन उचलत नव्हते किंवा ते तिला काहीच उत्तर देत नव्हते. पैसे जमा करण्यासाठी त्या खूप विचार करू लागल्या, पण कांचनताईकडे काहीच पर्याय नव्हता. काही वेळाने त्या मुलांकडे गेल्या जे त्या शहरातच राहत होते. आधी ती तिच्या मोठा मुलगा सतीशच्या घरी गेली, पण त्याचा दरवाजा बाहेरून कुलूप लावले होतं. त्यानंतर ती लहान मुलाकडे म्हणजे स्वप्नीलकडे गेली, जो मोठ्या मुलाच्या घराजवळच काही अंतरावर राहत होता. जेव्हा ती त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की घरात पार्टी चालू आहे, कारण आतून गाण्याचा खूप मोठा आवाज येत होता. तिने अनेक वेळा दार ठोठावले, पण बाहेर कोणीच आलं नाही. नंतर जेव्हा तिने दरवाजाला थोडासा धक्का दिला तेव्हा दरवाजा आपोआप उघडला. आत पाहिलं तर घरात मोठमोठ्याने गाणी लावली होती. सोबतच वेगवेगळ्या रंगांचे लाईट लावले गेले होते. घर अगदी चांगल्या प्रकारे सजवलेले दिसत होते. पण आज असा कोणताच विशेष दिवस नव्हता. मग मुलांनी घर कशासाठी सजवलं असेल याचाच ती विचार करू लागली. आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलं त्यांना शोधू लागल्या, पण ते दोघेही कुठेच दिसले नाहीत. तितक्यात त्यांची नजर सुनांवर पडली. त्या सोफ्यावर बसून त्यांच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत होत्या. त्यांना पाहून त्या चकितच झाल्या, कारण त्यांच्याकडे त्या बराच वेळ पाहत होती. त्या आपला सुना आहेत ज्याच्यावरती त्यांचा विश्वासच बसत नव्हता, कारण त्यांनी तिला पाहिलं होतं तरी त्या नजरअंदाज करू लागल्या होत्या. त्या सोफ्याजवळ गेल्या आणि तिच्या दोन्ही सुनांना म्हणाल्या, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. सतीश आणि स्वप्नील मला दिसत नाहीत. कुठे आहेत ते दोघे? इतक्यात श्रुती आणि शीतल तिला पाहून त्यांचं तोंड वाकडं करू लागल्या. मग शीतल म्हणाली, असं कोणतं संकट तुमच्यावर आलं आहे त्यामुळे तुम्ही अशा अवतारात इथे आला आहात? अरे स्वतःचा नाही, कमीत कमी आमचा तरी विचार करायचा होता. तुमची समाजात काहीच इज्जत नाही, पण आमची इज्जत आहे. सर्व लोकांसमोर आमची इज्जत घालवण्यासाठी तुम्ही अशा अवतारात आला आहात का? तेवढ्यात तेथे बसलेल्या सुनांच्या दोघी मैत्रिणी म्हणाल्या, कोण आहे ही म्हातारी? आतमध्ये कशी काय आली? तुम्ही ओळखता का हिला? तेव्हा कांचनची लहान सून श्रुती हसतच तिच्या मैत्रिणीला म्हणाली, नाही, आम्ही हिला ओळखत नाही. कदाचित डोनेशन मागण्यासाठी आली असेल. तिला बाहेर सोडून येते. असं म्हणत त्या दोघी कांचनला घेऊन बाहेर येऊ लागल्या. पण तितक्यात कांचनने त्या दोघींना अडवलं आणि म्हणाली, मला बाहेर सोडण्याची काहीच गरज नाही. मी स्वतः बाहेर जाऊ शकते, पण फक्त एकदा मला माझ्या दोन्ही मुलांना भेटू द्या. तरीसुद्धा कांचनच्या सुना तिचा हात पकडून दरवाजाच्या दिशेने येऊ घेऊ तिला घेऊन येऊ लागल्या आणि म्हणाल्या, असं कोणतं संकट आलं आहे जे तुम्हाला तुमच्या मुलांना आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे? नंतर या, जा. आज इथे मु मुलाचा विशेष कार्यक्रम आहे, त्यामुळे तुम्ही त्यांचा दिवस खराब करू नका. असे म्हटल्यावर कांचनला खूप राग आला आणि कांचन रागाने त्यांना पकडलेला हात जोरात झटकत म्हणाली, मी बोलवले तुम्हाला कळत नाही का? मला सतीश आणि स्वप्नीलसोबत बोलायचं आहे. तिला खूप राग आला होता, त्यामुळे ती जरा मोठ्याच आवाजात त्यांच्याशी बोलत होती. तितक्यातच तिथे उपस्थित असलेले सर्वजण कांचनकडे पाहू लागले आणि चालू असलेले म्युझिक आता बंद झाले. सर्वजण कांचनकडे आणि तिच्या दोन्ही सुनांकडे एकटक पाहू लागले. तेवढ्यात कांचनने त्या दोघींचा हात पकडला आणि त्यांना जाब विचारू लागली, सतीश आणि स्वप्नील कुठे आहेत? त्यांना लवकर बोलावून घ्या, मला त्यांच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तितक्यात सतीश आणि स्वप्नील घरात आले. मित्रांच्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले, काय झालं आहे आई? तू इथे काय करत आहेस आणि इतकं का ओरडत आहेस? तुझ्या घरी असायला हवं होतं, मग तू इथे अचानक कशी काय आलीस? काम काय आहे? तू आता आलीच आहेस तर नक्कीच काही ना काही काम असेलच. तसं तर आमच्याकडे काही पैसे वगैरे नाहीत, तरीही सांग तुझं काय काम आहे? तितक्यात सतीश आणि स्वप्नील यांच्या बायका त्यांच्यासमोर आल्या आणि म्हणाल्या, एका बाजूला जाऊन बोला, उगाच येथे तमाशा मांडू नका. तितक्यातच कांचन दोन्ही मुलांवर रागाने ओरडत म्हणाली, तमाशा आम्ही नाही तर आईने मांडले आहे. आम्ही मस्त एन्जॉय करत होतो, उगाच ही इथे येऊन नाटक करत आहे. सांग कशाला आली आहेस? कारण आम्ही इथे तर तुला बोलावले नव्हतं. आता आलीच आहेस तर सांग कशाला आली आहेस? जेव्हा कांचनची मुलं सर्वांसमोर अशा प्रकारे बोलू लागली तेव्हा तिला खूप लाजिरवाण्यासारखं झालं, पण तिचा नाईलाज होता म्हणून ती तिच्या मुलांना समजावत म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत कसं बोलत आहात? मी तुमच्या वयाची नाही पण तुमची आई आहे, याचं तरी भान ठेवून थोडंसं इज्जत देऊन बोलत जा रे. अरे मुलांनो, तुमच्या वडिलांची तब्येत खूप बिघडली आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांच्यावर लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर काहीही होऊ शकतं. पण कांचनच्या बोलण्याचा मुलांवर काही व सुनांवर पण काहीच फरक पडला नाही. मुलं म्हणाले, ठीक आहे, पण मग आम्ही यात काय करू शकतो? ती निष्काळजीपणाने म्हणू लागले, जर बाबा आजारी आहेत तर त्यांचा इलाज डॉक्टर करू शकतील, आम्ही डॉक्टर नाही, मग आम्ही काय करू? तेव्हा कांचन मग त्यांना म्हणाली, अरे मला डॉक्टरांनी सांगितले आहे की तुमच्या बाबांच्या इलाजासाठी एक लाख रुपये लागणार आहेत. तुम्हाला चांगलेच माहिती आहे की आमच्या जीवनातील जी काही कमाई होती ती आम्ही सर्व तुम्हाला देऊन टाकली आहे.
आता आमच्याकडे काहीच रक्कम शिल्लक नाही, त्यामुळे तुम्हीच काहीतरी करा आणि तुमच्या बाबांचे प्राण वाचवा. तेव्हा दोन्ही मुलं म्हणू लागली, आम्ही यात आता काहीच मदत करू शकत नाही तुला. एक लाख रुपये ही छोटी रक्कम नाही जी तू सांगितलीस आणि आम्ही लगेचच तुला आणून दिली. जर पाच दहा हजाराची गोष्ट असती तर आम्ही नक्कीच देऊ शकलो असतो, पण तू तर एक लाख रुपये असे मागत आहे जसं काही हजार दोन हजाराची गोष्ट आहे. तू इथून निघून पैसे मागण्याआधी एकदा तरी विचार करायला हवा होतास. आई, आम्ही इथे तुझी मदत करू शकतो का? असे बोलणे ऐकून कांचनने चर्चा केली आणि म्हणाली, अरे मुलांनो, तुम्ही अशी गोष्ट काय करू शकता? मी तुमच्याकडे मोठ्या अपेक्षेने आली होती. तुम्ही सोडून आमच्याकडे दुसरा कोणताच आधार नाही. आम्ही आमच्या आयुष्याची संपूर्ण कमाई तुमच्यासाठीच खर्च केली होती. त्यामुळे आता संकटाच्या वेळी तुम्हीच आमची मदत करणार नाही तर कोण करणार? पण मुलांनी स्पष्टपणे सांगितले की अगं आई, तुम्ही जे आमच्यासाठी केलं ते तुमचं कर्तव्य होतं, जे काही वडील त्यांच्या मुलांसाठी करतातच. तुम्ही असं कोणतं आमच्यासाठी स्पेशल काय केलं आहे? आणि आम्हाला एक गोष्ट कळत नाही, थोडेफार वर्ग शिकवले म्हणजे तुम्हाला आमच्यावर उपकार केल्यासारखे वाटते का? असं कोणतं व्ही आय पी आयुष्य तुम्ही आम्हाला दिलं आहे? तुम्ही ना कधी आम्हाला मोठ्या शाळेत शिकवलं ना कधी आमची स्वप्न पूर्ण केली. आता असं बोलत आहे जसं काही मोठे उपकार आमच्यावर केले आहेत. कृपा करून आई, तू इथून निघून जा. आमची इथे पार्टी चालू आहे, अजून तमाशा करू नकोस. तुला जे म्हणायचं होतं ते तू आम्हाला सांगितलंस, आता निघ. असं म्हणत कांचनजींना मुलांनी धक्के देऊन घराबाहेर काढलं आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेतला. आतमध्ये जाऊन त्यांनी परत घरात म्युझिक ऑन केलं. बिचारी कांचन मदतीसाठी दरवाजा ठोठावू लागली, पण कोणीच दरवाजा उघडला नाही. आता तिच्याकडे दुसरा कोणताच पर्याय दिसत नव्हता, पण काहीही करून तिला तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवायचे होते. तिने मुलांसोबत संपर्क साधण्याचा पुन्हा प्रयत्न केला, पण तिला कोणीच मदत केली नाही. ती दरवाजा वाजवून वाजवून थकून गेली. शेवटी पोलीस स्टेशन हाच पर्याय तिच्याकडे शिल्लक होता. मुलांचे असे वर्तणूक पाहून ती रडत रडत पोलीस स्टेशनला गेली आणि नवरा हॉस्पिटलमध्ये असल्याने तिला ती चिंता तरी वेगळीच होती, कारण नवऱ्याच्या इलाजासाठी लागणारे आणखी पन्नास हजार रुपये तिच्याकडे नव्हते. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहतच राहिल्या. त्यांचे रूप पाहून पोलीस तिला विचारू लागले, आई, तुम्हाला काय झालं आहे का? तुम्हाला कसली चिंता आहे का? तुम्ही इतक्या का रडत आहात? तुम्हाला कोणी काही म्हटलं आहे का? त्यांनी तिला बसण्यासाठी खुर्ची दिली आणि कांचन त्या खुर्चीवर बसली. पोलिसांनी तिला पिण्यासाठी पाणी दिलं आणि एक महिला कॉन्स्टेबलने त्यांना शांत केलं. ती शांत झाल्यावर त्यांनी तिला विचारलं, काय झालं आहे? तुम्ही इतक्या काळजीत का दिसत आहात? का रडत आहात? खरं खरं सांगा, नक्की काय झालं आहे? असे अनेक प्रश्न तिकडे उपस्थित पोलीस कांचनला विचारू लागले. तेव्हा तिच्यासोबत घडलेली सर्व घटना ती पोलिसांना सांगू लागली. ती त्यांना म्हणाली, मला दोन मुलं आहेत, सतीश आणि स्वप्नील. मी आणि माझा नवरा जेव्हा शहरात राहण्यासाठी आलो तेव्हा आम्ही एका छोट्या घरात राहू लागलो, ज्यात फक्त दोन खोल्या होत्या आणि छोटंसं बाथरूम होतं. त्यातही आम्ही आमचं आयुष्य जगत होतो. जेव्हा मुलं थोडी मोठी झाली तेव्हा ते आम्हाला मोठे घर घेण्यास सांगू लागले. पण माझा नवरा शंकर यांनी मुलांना सांगितलं, मी तुमच्या शिक्षणासाठी बराच पैसे उधारीवर घेतले आहेत.
त्यामुळे आपण आधी आपलं कर्ज फेडू, त्यानंतर नवीन घर घेण्याचा विचार करू. खरं तर माझ्या दोन्ही मुलांना इंजिनियर करायचं होतं, पण त्यांचे बाबा एक साधारण मजदूर होते. त्यामुळे त्यांच्याकडे इतकी रक्कम नव्हती की ते मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतील. पण तरीही त्यांनी काही ठिकाणी होऊन कर्ज घेतलं आणि गावातील थोडीशी जमीन विकून मुलांचे शिक्षण पूर्ण केलं. तरीही पैसे कमीच पडत होते, म्हणून त्यांनी त्यांच्या ओळखीच्या लोकांकडून कर्ज घेण्यास सुरुवात केली. त्यामुळेच त्यांच्या कर्जाची रक्कम वाढू लागली. पण मुलं मात्र त्यांच्या शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्वतःबद्दलच विचार करू लागले. नोकरी लागल्यानंतर जेव्हा पगार येण्यास सुरुवात झाली तेव्हा त्यातील काही पैसे अगोदर ते आम्हाला द्यायचे, पण नंतर नंतर ते आम्हाला काहीच न देता स्वतःच पैसे जमा करू लागले. आणि वर्षभरानंतर दोन्ही मुलांनी त्यांचे रंग दाखवण्यास सुरुवात केली. आता दीड वर्षापूर्वी आम्ही दोघांची मुलांची लग्न केली. सहा महिन्यापूर्वीच दोन्ही मुलं आणि सुना आमच्यापासून वेगळे झाले. खरं तर लग्नाच्या सहा महिन्यानंतर लगेचच त्यांना वेगळे व्हायचे होते, पण मीच माझं कुटुंब एकत्र राहावे म्हणून सर्वांना एकत्र धरून ठेवलं होतं. पण मुलांनी निर्णय घेतला होता की त्यांना वेगळंच राहायचं आहे. त्यामुळे मी काहीच बोलू शकली नव्हती. दोन्ही सुना वारंवार छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडण करू लागल्या. त्यामुळे शेजारचे लोक आमच्या दररोज भांडणामुळे कंटाळून गेले. त्यामुळे मलाही आणि शंकरलाही लोक नको नको ते गोष्टी ऐकवू लागली. आता हे भांडण दररोज झालं होतं. असे एक दिवसही उजाडत नव्हता की ज्या दिवशी भांडणं होत नसायची. त्यामुळे शेवटी मी मुलांना सांगितलं की तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही करू शकता. कारण मु माझी मुलं आणि सुना आमच्यापासून वेगळं राहण्याचा विचार आधीपासूनच करत होते. त्यामुळे ते दोघेही भांडणाचे कारण देऊन हे घर सोडून निघून गेले. तेव्हा आम्ही त्यांच्याकडे एकटक पाहतच राहिलो. ते परत कधीही एकदाही आम्हाला बघण्यासाठी किंवा भेटण्यासाठी आले नाहीत. फक्त एकदाच त्यांनी आम्हाला त्यांच्या गृहप्रवेशाच्या वेळी बोलावलं होतं. पण त्यांना पाहून स्पष्टपणे जाणवत होतं की दोन्ही मुलांनी त्यांच्यावर आधीच भविष्यासाठी आधीपासून विचार केला होता. त्यामुळे दोन्ही मुलांनी आम्हाला एकही रुपया न देता स्वतःच पैसे जमा करून नवीन घरं घेतली होती. आणि हे सर्व पाहून आम्हाला त्यांची सर्व सत्यता समजली होती. भांडण करण्याचे त्यांनी फक्त कारण दिले होते, पण खरं कारण भांडण नसून त्यांना आमच्यापासून दूर व्हायचं होतं. या सर्व गोष्टीचे नियोजन त्यांनी आधीपासूनच ठरवून ठेवलं होतं. आता मुलांचा आणि सुनांचा खरा रंग आमच्यासमोर आला होता. त्यामुळे शंकरराव यांनी गावी असलेली थोडीफार जमीन विकून टाकली आणि कर्ज फेडून टाकलं. मुलांचे आणि सुनांचे वर्तणूक पाहून आम्हाला खूप दुःख झालं. शंकरराव यांनी ही गोष्ट खूपच मनावर घेतली. त्यामुळे त्यांची अशा गोष्टीचं टेन्शन घेऊन त्यांची तब्येत बिघडू लागली. ते विचार करू लागले, आमची मुलं खूप मतलबी होती, पण सुनासुद्धा तशाच निघाल्या. त्यामुळे आता आमची काळजी कोण घेणार? जेव्हा स्वतःचीच मुलं अशी वागली तर सुनांकडून काय अपेक्षा करू शकत नव्हतो.
दोन दिवसापूर्वी शंकरराव यांची तब्येत थोडी बिघडली, छातीत दुखू लागलं, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि रात्री त्यांना हार्ट अटॅक आला. म्हणून घाईघाईने मी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. जेव्हा कांचनताई तिच्या मुलांकडे पैसे मागण्यासाठी गेल्या तेव्हा तिची मुलं आणि सुना तिच्यासोबत जे काही वागल्या ते सर्व तिने पोलिसांना सांगितले. कांचनताईंचे म्हणणे ऐकून पोलिसांना खूप वाईट वाटले, पण ते म्हणाले, आम्ही यामध्ये काहीच करू शकत नाही. तुमची मुलं तुमच्यासोबत चुकीची वागली, पण तुमच्याकडे वेळ असताना तुम्ही स्वतःला सांभाळू शकला नाही आणि तसं स्वतःचा विचार केला नाही. तुमच्या मुलांनी आता घर घेतलं आहेत, पण तीही त्यांच्याच नावावर आहेत. त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. आता तुम्ही सांगा, आम्ही तुमची मदत कशी करू? तेव्हा कांचनताई त्यांना म्हणाल्या, जेव्हा दोन मुलांची लग्न झाल्यावर माझ्या सुना घरी आल्या होत्या तेव्हा माझ्याकडे पूर्वजांनी दिलेले दागिने होते. त्यातील काही दागिने मी माझ्या सुनांना दिले आणि त्यांना सांगितले की हे दागिने तुम्ही सांभाळून ठेवा. बाकी उरलेले <clears throat> दागिने मी माझ्याकडे ठेवले होते, पण काही दिवसापासून ते दागिने मला मिळत नाहीत आणि मला माझ्या सुनांवर शंका येत आहे की ते दागिने नक्कीच त्यांच्याकडे असतील, असे कांचनताईंनी पोलिसांना सांगितले. कृपा करून तुम्ही काही करून माझी मदत करा, मी तुमच्या हातापाया पडते. तेव्हा पोलिसांना त्यांची समस्या ऐकली आणि माणुसकी दाखवून त्यांना मदत करण्याचा निश्चय केला. ते तिला सोबत घेऊन मुलांच्या घरी आले. त्यांनी कांचनताईंना आधी समजावून ठेवलं होतं की तिथे पोहोचल्यावर काय काय बोलायचं आहे. काही वेळातच कांचनताई मुलांच्या घरी पोहोचल्या. तिथे अजूनही पार्टी चालूच होती. पोलिसांना पाहून घरात उपस्थित असलेले सर्वजण घाबरून गेले आणि शांत झाले. अचानक पोलीस का आले असतील, ते नक्की कशासाठी आले आहेत याचा सर्वजण विचार करू लागले. पोलिसांनी कांचनताईच्या मुलांना नावं घेऊन बोलावले. ते म्हणाले, सतीश, स्वप्नील दोघेही बायकांसोबत पुढे या. ते चौघेही पुढे आले आणि विचारू लागले, सर काय झालं, तुम्ही इथे काय आला आहात? तेव्हा पोलिसांनी सांगितलं, तुमच्या आईने तुमच्या विरोधात चोरीची तक्रार दाखल केली आहे. तेव्हा तिची मुलं हसू लागली आणि म्हणाले, कमाल करता साहेब, आम्ही अशा स्त्रीकडून काय चोरी करू शकतो जिच्याकडे साधं दोन वेळचं जेवणासाठी पैसे नाहीत. पोलीस म्हणाले की तिने असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांच्या पूर्वजांनी दिलेले दागिने चोरले आहेत, त्यामुळे आम्हाला तुमचं घर तपासायचं आहे. पोलिसांचं असं म्हणणं ऐकून तिच्या दोन्ही सुना घाबरल्या दिसू लागल्या. दोन्ही मुलं आणि सुना घर तपासण्यासाठी पोलिसांना नकार देऊ लागले, पण तरीही पोलिसांनी जबरदस्तीने त्यांच्या घराची तपासणी करू लागले. सुनांच्या खोलीतून सर्व तिचे दागिने घेऊन पोलीस बाहेर आले आणि ते दागिने कांचनजींना दाखवू लागले. त्यांनी विचारलं, आई हे तुमचेच दागिने आहेत का? व्यवस्थित बघा आणि सांगा, हे दागिने नक्की तुमचेच आहेत का? तेव्हा कांचनताईंनी त्यांच्यासमोर होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, हो हो, हे माझे दागिने आहेत. ही आमच्या पूर्वजांची निशाणी आहे. जर तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही माझ्या मुलांच्या लग्नातील व्हिडिओमध्ये पाहू शकता की त्यात हे दागिने मीच घातले होते. तेव्हापासून माझ्या सासूने मला हे दागिने दिले आहेत, तर हे दागिने माझ्याकडेच आहेत. माझ्या सुनांनी हे दागिने माझ्या संमतीशिवाय चोरी केले आहेत. इतक्यात दोन्ही सुना घाबरल्या आणि म्हणू लागल्या, तुम्ही का खोटं बोलत आहात? हे दागिने तर तुम्हीच आम्हाला दिले होते. यावर कांचनताई त्यांना खोटं नाटक करत म्हणाल्या, नाही, मी तुम्हाला कोणतेच दागिने दिले नव्हते आणि हो, जरी दागिने दिले असेल तर ते मला आता परत पाहिजेत. आता या दागिन्यांवर कोणाचाही कुठलाच अधिकार नाही. हे दागिने मला माझ्या पूर्वजांनी दिले होते आणि यावर आता फक्त माझाच अधिकार आहे. पोलिसांनी याबाबत त्यांना साथ दिली आणि ते दागिने घेऊन कांचनताई तेथून निघून गेली. तिच्या दोन्ही मुलांनी तिला फसवलं, पण तिच्याकडे नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी खोटं बोलण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. त्यामुळे ती खोटं बोलून दागिने घेऊन आली. आणि तसेच म्हटलं जातं तर कोणाचा जीव वाचवण्यासाठी खोट्याची मदत घेतली तर शंभर खऱ्या गोष्टीपेक्षा मोठं असतं. या गोष्टीचा विचार करून ती कोणालाही न घाबरता खोटं बोलली, कारण या एका खोट्यामुळे तिच्या नवऱ्याचा जीव वाचणार होता. आता त्यातले काही दागिने विकून त्यांनी पैसे जमा केले आणि हॉस्पिटलमध्ये भरून टाकले. त्यामुळे तिच्या नवऱ्याचा जीव वाचला आणि शंकररावांची तब्येत अगदी ठणठणीत झाली. आता कांचनताई आणि त्यांचा नवरा दोघेही आनंदी जीवन जगत आहेत. वृद्धावस्था ही एक अशी अवस्था आहे की कधी ना कधी स्वतःची कामे करणे फार कठीण होते. अशा वेळी या दोघांनी वृद्धाश्रमाचा आधार घेतला. त्यांनी त्यांचं राहतं घर विकून त्या संस्थेला पैसे दान केले, ज्या संस्थेत आता ते राहत होते. त्यांनी त्यांचे पैसे आणि दागिने विकून वृद्धाश्रमाच्या संचालकाला ते पैसे दिले. आता ते दोघेही त्या वृद्धाश्रमात राहत आहेत. आता त्यांनी मरेपर्यंत त्या वृद्धाश्रमाचीच मदत घेण्याचे ठरवले आहे. तर मुलांसाठी जितकेही करा ते कमीच असते. त्यामुळे स्वतःच्या भविष्याची थोडीफार चिंता करून मगच मुलांसाठी जे काही असेल ते करावे. आताचं कलियुग चालू आहे, त्यामुळे माणसाने स्वतःची थोडीफार तरी सोय करून मगच मुलांच्याकडे संपूर्ण संपत्ती सौ सोपवावी. तर मित्रांनो, कांचनजींनी स्वतःचं डोकं लावून तिच्या नवऱ्याचा जीव वाचवला. एक ना एक दिवस व्यक्तीचा मृत्यू निश्चित आहे आणि हे कट्टर सत्य आहे जे सर्वांच्या नशिबात लिहिलेलं असतं. पण वेळेच्या आधीच आपल्या आई वडिलांना मारण्याची इच्छा ठेवणारी मुलं काहीच उपयोगाची नसतात. जोपर्यंत माणसाचा श्वास आहे तोपर्यंत त्याची जगण्याची इच्छा असते. अशातच आधी स्वतःचे हात वर करणारी मुलं, ज्याला स्वतःच्या आरामासाठी आणि सुखासाठी पैसे असतात, पण म्हाताऱ्या झालेल्या आई वडिलांच्या प्राण वाचवण्यासाठी पैसे नसतात, असे मुलं असण्यापेक्षा नसलेली बरी. कांचनताईंनी त्यांचे पैसे परत घेऊ शकली नाही, जे त्यांनी त्यांच्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी व्यर्थ घालवले होते. पण त्यांनी त्यांचे दागिने परत घेऊन मुलांना आणि सुनांना चांगलाच धडा शिकवला आणि एक मोठा झटकासुद्धा दिला, ज्यामुळे त्यांना नक्कीच काहीतरी पश्चाताप झाला असेल. तसेच त्यांनी त्यांच्या नवऱ्याचा जीव वाचवला, जे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे होते. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीला जीव वाचवण्यासाठी गोष्ट असते तेव्हा माणूस बरोबर, चूक, खरं, खोटं या गोष्टीकडे पाहतच नाही. असंच कांचनजी यांनी केले. तिने तिचा पत्नीधर्म निभावला.
आपल्या नवऱ्याचे प्राण वाचवण्यासाठी जे हवं ते सर्व केलं आणि वेळेच्या आधी त्यांना ईश्वराकडे विलीन होण्यास रोखलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जो कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन नक्की.